Valyacha Valmiki Zala. पूर्वी रानात एक वाल्या कोळी नावाचा दरोडेखोर राहत होता. तो नेहमी रानात मार्गातून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भीती दाखवून लुटायचा. त्यांचे पैसे आणि दागिने काढून घ्यायचा. त्या पैशावर आपले घर चालवायचा. त्याला एकदा नारद मुनींनी बघितले. नारद मुनींना वाईट वाटले. वाल्या कोळी जर असेच पाप करू लागला तर त्याला नरकात शिक्षा भोगावी लागेल. ते लगेच वाल्या कोळीकडे गेले आणि त्याला म्हणाले, अरे तू हे पाप का करतोस? लोकांना त्रास देऊन त्यांचे पैसे घेणे हे पाप आहे. त्यावर वाल्या कोळी म्हणाला, मी हे पाप माझ्या बायको मुलांना खायला प्यायला मिळावे म्हणून करतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तू त्यांच्यासाठी करतोस तर मग जा, त्यांना विचार की मी पाप करून सगळे तुम्हाला देतो, तर माझ्या पापाचा अर्धा वाटा तुम्ही घेणार का? वाल्या कोळी घरी गेला आणि त्याने आपल्या बायको मुलांना विचारले. तेव्हा ती म्हणाली, तुमच्या पापाचे फळ आम्ही भोगणार नाही. तुम्ही लोकांना त्रास देऊन पैसे मिळविता तर त्याचे पाप तुम्ही भोगा. हे ऐकल्यावर वाल्या कोळ्याला वाईट वाटले. आपण एवढी वर्षे निरपराध लोकांना फार त्रास दिला. त्याला त्याच्या कर्माचा पश्चाताप झाला. तो लगेच नारद मुनींना शरण गेला आणि म्हणाला, आपण मला क्षमा करा. या घोर पापातून मला मुक्त करा. तेव्हा नारद मुनी त्याला प्रेमाने म्हणाले, वाल्या, तुला पश्चाताप होतोय ना? आता तुझ्या पापातून मुक्त होण्यासाठी तू राम राम असा नामजप कर. जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत तू इथेच नामजप करत बस. मी लगेच जाऊन येतो. असे म्हणून नारद मुनी तिथून निघून गेले. आता वाल्या कोळी एका जागी बसून नामस्मरण करू लागला. त्याला राम राम असे म्हणता येत नव्हते, म्हणून तो मरा मरा असा नामजप करायचा. पण तो नामस्मरण फार मनापासून करत होता. असे करता करता एक दिवस गेला, चार दिवस गेले, एक आठवडा झाला, तरी वाल्या कोळी नामस्मरणच करत होता. एक मास, दोन मास असे करत करत वर्ष झाली, पण नारद मुनी आले नाहीत. पण वाल्याचा नामजप अखंड चालूच होता. तो ज्या रानात बसला होता तेथे वाल्या कोळ्याच्या भोवती रानातील लाल मुंग्यांनी वारूळ बनवले. तरीही वाल्या कोळी उठला नाही. हळूहळू वाल्याचे सगळे शरीर मुंग्यांच्या वारुळाखाली झाकले गेले. त्याने मनाशी निश्चय केला होता की नारद मुनींनी सांगितलंय ना, ते येईपर्यंत मी इथेच नामस्मरण करत बसणार.
असेच न खाता पिता शेकडो वर्षे नामजप करणाऱ्या वाल्याला देव प्रसन्न झाला आणि त्याला म्हणाला, मी तुझ्या नामस्मरणामुळे प्रसन्न झालो आहे. तुझे सगळे अपराध मी क्षमा करतो. तू आता वाल्या कोळी नाहीस, आजपासून वाल्मिकी ऋषी आहेस. असे म्हणून देवाने त्याला आशीर्वाद दिला. याच वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले. वाल्मिकी ऋषी फार प्रेमाळू होते. तात्पर्य, संगतीमुळे आपण चांगले किंवा वाईट बनतो. त्यामुळे आपण नेहमी चांगल्याच लोकांच्या संगतीत राहिले पाहिजे. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.